नमस्कार मंडळी, manojjarange Patil जे मराठा आंदोलनकर्ते आहेत त्यांची अवस्था मी लहानपणी ऐकलेल्या गोष्टीतील हत्तीसारखी झालेली आहे. एका जंगलामध्ये एक हत्ती राहत असतो. त्या जंगलात इतरही प्राणी असतात आणि त्या जंगलातील प्राण्यांचा सगळ्यात मोठा राग हा त्या जंगलात राहणाऱ्या वाघावर असतो. वाघ त्यांना मारून खात असतो आणि त्यामुळे इतर प्राण्यांमध्ये एक प्रकारची भीती असते. आता यापासून सुटका कशी करून घ्यायची असा विचार प्रत्येकजण करत असतो. कोल्ह्याला एक कल्पना सुचते की आपण हत्तीचा वापर करून घेतला तर, कारण हत्ती हा वाघापेक्षा बलवान आहे आणि तो वाघाला सहज मारू शकतो आणि त्यामुळे कोल्हा हळूहळू त्या हत्तीशी मैत्री करतो, त्याचा विश्वास संपादन करतो आणि मग योग्य वेळेस तो हत्तीला सूचना करतो किंवा त्याला भडकवतो की तो वाघ तुझ्याबद्दल असं असं बोलत होता. हत्ती रागात येतो आणि वाघावर चालून जातो, शेवटी वाघाला मारतो. कोल्ह्याला फार आनंदाच्या उकळ्या फुटतात. तो म्हणतो, अरे वा, आपलं पहिलं लक्ष तर साध्य झालेलं आहे. आणि तो मग हत्तीचा वापर इतर प्राण्यांना त्रास देण्यासाठी करायला लागतो. पण हे करता करता हत्तीलाही कळतं की आपण आता या जंगलात सर्वश्रेष्ठ झालेलो आणि त्यामुळे एक दिवस तो त्या कोल्ह्याच्या अंगावरच चाल करून जातो आणि त्यालाही मारून टाकतो. manojjarange यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं. ते आंदोलन करताना त्यांना जी काही कोणी मदत केली त्यातून ते devendrafadnavis यांच्या विरोधात बोलायला त्यांनी सुरुवात केली. manojjarange हे devendrafadnavis यांच्या विरोधात बोलत असताना काँग्रेस म्हणा, उद्धव ठाकरेंची सेना म्हणा, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा, यांना प्रचंड आनंद झाला. त्यांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, कारण जरांगे हे devendrafadnavis यांना लक्ष्य करत होते. जे जे कोणी फडणवीसांच्या विरोधात होते ते manojjarangena अप्रत्यक्षरित्या मदत करत होते आणि ही गोष्ट काही लपून राहिलेली नाहीये. manojjarange Maratha आरक्षणासाठी त्यांना कुणबीत आरक्षण द्या म्हणून हटून बसले होते. त्यांना ओबीसी मध्ये घ्या, सरसकट सगळ्या मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या ही त्यांची मागणी होती. आता manojjarange यांच्या मागे मोठा समाज होता आणि त्यामुळे सरकारलाही अनेक वेळा झुकावं लागलं आणि सरते शेवटी मराठ्यांना कुणबी करायचं हे निश्चित झालं.
गॅझेट, हैदराबाद गॅझेटनुसार अध्यादेश काढला आणि ओबीसी नाराज झाले. आता वडेट्टीवार जे काँग्रेसचे नेते आहेत तेही नाराज झाले, कारण ते ओबीसी आहेत आणि पक्षापेक्षा आपल्या जातीचं हित महत्वाचं या अंतर्गत त्यांनी जरांगेंवर टीका केली. आता जरांगेंना कळतंय की आपल्या पाठी समाज उभा आहे, आपण मोठी ताकद आहे. त्यांनी थेट राहुल गांधी यांच्यावरच बोलायला सुरुवात केली. राहुल गांधी यांच्या विरोधात बोलताना जरांगेंनी पातळी सोडली आणि मग आता काँग्रेसवाले राहुल गांधी यांच्या विरोधात जरांगे बोलतात, त्यामुळे जरांगेंवर टीका करते झाले. हेच काँग्रेसवाले ज्या वेळेस जरांगे फडणवीस यांच्यावर टीका करत होते त्यावेळेस त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या, पण आता राहुल गांधी यांच्या विरोधात बोलायला लागल्यावर काँग्रेसलाही कळलं की जरांगे काय चीज. आता ते जरांगेंच्या विरोधात बोलतायत. जरांगे यांनी पवारांनाही लक्ष्य केलं. म्हणजे थोडक्यात जरांगे आता कोणालाही सोडत नाहीये. त्यातल्या त्यात फडणवीस यांनी त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या मराठा समाजाचं हित लक्षात घेऊन पूर्ण करायला सुरुवात केली. मराठा समाजासाठी जर पहिल्यांदा आरक्षण कोणी दिलं असेल तर ते अर्थातच devendrafadnavis यांनी दिलं. आर्थिक दुर्बल घटकातून आरक्षण दिलं, 10% आरक्षण. सारथी सारख्या संस्था काढल्या ज्यामुळे अनेक मराठा तरुण उद्योजक झाले, त्यांना कमी व्याजात कर्ज मिळालं. हे सगळं मराठ्यांसाठी होत असताना जरांगे मात्र मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या यासाठी अटून बसले होते. आणि त्याला कारण असं होतं की ओबीसी अंतर्गत जे आरक्षण दिलं होतं त्याच्यातून सामाजिक आणि आर्थिक आरक्षण मिळत होतं, शैक्षणिक आरक्षण मिळत होतं, आर्थिक नाही शैक्षणिक. आता पण राजकीय आरक्षण नव्हतं. आता हे राजकीय आरक्षण कशाला पाहिजे, तर अनेकांना सरपंच व्हायचंय आणि अनेक गोष्टी आहेत ज्या राजकारणातून येतात पुढे, त्या काय मी सांगायला नको, व्हिडिओची लांबी वाढेल, तर त्यासाठी हवं होतं. तर ते आरक्षण राहिलं बाजूला, पण जरांगे मात्र ओबीसीतूनच आरक्षण द्या असं म्हणून अटून बसले आणि त्यामुळे ओबीसी हे पूर्णतः जरांगेंच्या विरोधात गेले. आज छगन भुजबळ किंवा अन्य ओबीसी नेते जे जरांगेंच्या विरोधात बोलतायत ते जरांगेंच्या त्या भूमिकेमुळे बोलतायत आणि ते अटून बसले, कारण त्यांचं म्हणणं आहे की आधीच ओबीसी अंतर्गत इतक्या जाती आहेत आणि तिथे मराठा आले तर मग काय उरलं.
ते झालं. जरांगेंची मागणी काय होती की मराठ्यांना कुणबी करा. आता प्रॉब्लेम असा आहे की कुणबी जे मुळात कुणबी आहेत आणि कुणबीचं आरक्षण घेत आहेत तेही जरांगेंच्या विरोधात लढतायत. आता ते आझाद मैदानावर उपोषण करतायत. म्हणजे नेमकं जरांगेंनी काय केलं हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे की जरांगेंना नेमकं काय हवंय? इथे जाती जातीमध्ये भांडणं लावायची की मराठ्यांना आरक्षण द्यायचं, मराठ्यांना आरक्षण मिळेल हे बघायचं, हे जरांगेंना कळत नाहीये. कारण ज्या वेळेस कुणबी स्वतः आंदोलनाला बसतात, आंदोलन करतात, त्यावेळेस हा प्रश्न गंभीर असतो. मराठे म्हणतात, माफ करा, जरांगे म्हणतात की मराठ्यांना कुणबी करा, आणि कुणबी तर तयार नाही आहेत, जे मुळात कुणबी आहेत ते तयार नाही आहेत. अशा वेळेस जरांगेंचा डाव फसतोय का हा प्रश्न आहे. आणि त्याही पेक्षा आज जरांगेंना जे ज्यांनी ज्यांनी मदत केली आपले राजकीय पोळी भाजण्यासाठी, आज तेही त्यात अडकलेले आहेत. आणि ही खरी या जरांगेंच्या आंदोलनाची शोकांकिका सुरू झाली आहे का? मंडळी, जिथे दिशा नसते, दिशाहीन होण्याची भीती असते, तिथे काहीही साध्य होत नाही. उलट गोंधळ मात्र निर्माण होतो आणि तसाच गोंधळ काहीसा आज राज्यात सुरू झालेला आहे. त्यामुळे दोष एकट्या जरांगेंचा नाहीये, लक्षात घ्या. दोष हे जरांगेंना च्या पाठी उभ्या राहिलेल्या राजकीय पक्षांचा आहे, जे आपला राजकीय उल्लू सीधा करण्यासाठी जरांगेंच्या पाठी उभे राहिले आणि त्यांनी आपलं स्वतःचं हितही बघितलं नाही, त्यांचा हा दोष आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.